जर परीक्षेमध्ये एवढे सारे अंक दिले तुला, हां, आणि एवढे सारे अंक दिल्याच्या नंतर तुम्हाला असं सांगितलं की यांची पटापट बेरीज करा, तर एवढ्या जणांची बेरीज करत बसल्यावर तुमचा काय जातो?
वेळ जातो.
वेळ जातो आणि परीक्षेमध्ये तुम्हाला इतर प्रश्न जे सोडवायला टाईम दिला पाहिजे तो टाईम त्यांना तुम्हाला देता येत नाही. मग आता या सगळ्यांची फास्ट बेरीज म्हणजे कशी करायची याची जर ट्रिक तुम्ही शिकलात तर तुम्हाला परीक्षेमध्ये सोपं जातं.
हो.
स्कॉलरशिप, नवोदय, कोणत्याही परीक्षेसाठी ट्रिकचा उपयोग खूप चांगला होतो आपल्यासाठी. तर लक्ष दे, ह्या सगळ्यांच्या बेरजेला काय करायचं? 55 गुणायचं.
55.
55 गुणिले कितीचा पाडा आहे?
2.
2. 55 गुणिले 2 किती येते उत्तर बघ. 5 दोन्ही 10 शिला 0, हातच्याला 1, 5 दोन्ही 10 आणि 1 11.
110.
म्हणजे उत्तर किती आलं?
110.
110. आता याला पहा, कितीचा पाडा आहे हा?
3.
3चा. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12 म्हण ना.
3 पाचे
3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. आता हा जो पाडा आहे या सगळ्यांची जर बेरीज करायची असेल तर काय करायचं? ह्याला 55 गुणायचं आणि गुणिले कितीचा पाडा आहे?
55 गुणायचं.
3चा, म्हणून काय आपण लिहायची? 3.
3.
करा आता बेरीज करा. 3 5 15ला 5चा हातच्याला 1, 3 5 15 आणि 1 किती झाले?
15. 1. 16. 165.
165. ना बघा, हा पाडा कशाचा आहे?
4.
4चा आहे. 4च्या पाड्याला काय करायचं?
55 गुणायचं.
55 गुणायचं. 55 गुणिले किती?
4.
4. करा बेरीज. 5 चौक 20 0, हातचे आले 2.
2.
5 चौक 20 आणि 2 22.
22.
220. या सगळ्यांची बेरीज किती आली?
220.
220. आता पहा यांची 55 गुणिले 5,
5.
कारण पाडा कशाचा आहे?
5चा.
5चा आहे. आता करा गुणाकार.
5 5 25.
5 5 25ला 5चा हातचे आले 5 5 25 आणि 2
2. 27.
किती आली बेरीज?
275.
या सगळ्यांची बेरीज किती आली?
275.
275. आता पहा, हे आहे 6चा पाडा. या 6च्या पाड्याची बेरीज करायची आपल्याला. करा. 55 गुणिले किती?
6.
6. 6. तर करा गुणाकार. 6 पंचे 30, 30ला 0, हातचे आले 3.
30.
6 पंचे 30 आणि 3 33.
33.
किती आलं उत्तर?
330.
330. या सगळ्यांची बेरीज करून पहा किती येईल?
330.
330.
सातच्या पाड्याची बेरीज करायची. आता सातच्या पाड्याची बेरीज म्हणजे काय करायचं? 55 गुणिले 7 करा गुणाकार.
7.
साता पाच 35ला पाचाचा हातचे आले 3.
35.
साता पाचा 35 आणि 3 38.
38.
किती?
38.
किती आलं उत्तर? 385.
85.
आता आठाच्या पाड्याची बेरीज करायची. मग काय करावं लागेल?
55 8.
55 गुणिले 55 गुणिले 8. आठा पंचे 40, 40
हा चार चार.
हा, लक्ष दे ना इकडं. आठा पंचे 40 शिला शून्य हातचे आले 4.
4.
आठा पंचे 40 आणि 4 44.
44.
किती आलं उत्तर?
440.
40. आता पहा, <clears throat> पाहिलं, सोपी पद्धत आहे का नाही? आता ह्यांची जर तू अशी प्रत्येकाची जर बेरीज केली ना तरी ते उत्तर एवढंच आलं पाहिजे.
हो.
बघा, बेच्या पाड्याचा आपल्याला काय करायचं होतं? बेच्या पाड्याची या सगळ्या संख्यांची काय करायची होती?
ॲडिशन.
ॲडिशन करायची होती, बेरीज करायची होती. आणि ती बेरीज करत असताना आपण काय केलं? ट्रिकच्या मदतीचं काय केलं बघा. आता 55 गुणिले काय केले? दोनचा पाडा असल्यामुळे आपण काय केलं? 2 केलं.
2.
55 गुणिले 2 किती आलं उत्तर? 110.
110.
सहाच्या तीनच्या पाड्याची बेरीज करायची होती आपल्याला. तर तीनच्या पाड्याची पूर्ण बेरीज करत असताना 55 गुणिले तीनचा पाडा आहे म्हणून किती लिहिले? 3. 55 गुणिले 3चा गुणाकार किती आला?
165.
165. चारच्या पाड्याची बेरीज करायची होती, 55 गुणिले 4.
4.
आणि 55 गुणिले 4ची बेरीज किती आली? गुणाकार किती आला? 220.
220.
म्हणजे या चारच्या पाड्याचा पूर्ण संख्यांची बेरीज किती येते?
220.
आता पाचच्या पाड्याचं पण काय केलं आपण? 55 गुणिले 5, कारण पाडा कितीचा होता?
5. पाचचा.
पाचचा. म्हणून 55 गुणिले 5चा गुणाकार किती आला?
275.
आणि यांची बेरीज सुद्धा किती येणार? 275.
275.
सहाच्या पाड्याचा गुणाकार 55 गुणिले 6 किती आला गुणाकार? 330.
330.
यांची बेरीज केल्यावर 330 येणार. सातच्या पाड्याचा गुणाकार केला 55 गुणिले 7, तर ह्यांचा गुणाकार केला तर 385 आलं आणि ह्या संख्यांची बेरीज कर 385 येणार.
हो.
आठच्या पाड्याचा गुणाकार करताना 55 गुणिले 8 केला आपण तर किती झाली गुणाकार? 440 झालं. किती झाले?
440.
440. आणि 440 ह्या सगळ्यांची बेरीज 440. आता तुला सोडवण्यासाठी बघा, आता 9चा पाडा देते मी. 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36. सांग ना किती पाडा?
9 45.
9 चौक 36, 9 पाची 9 सक 9 सत 9 आठी 9 9 9 10 आता हे तू सोडवायचंय, करून दाखव तुम्हाला तुझ्यासाठी हा होमवर्क.
54. 63. 72. 81. 90.
आवडली ट्रिक?
हो.
सगळ्याला काय करायचंय? पाड्याला 55 गुणून टाकायचे आणि आलेलं उत्तर जे येणार ते या सगळ्यांची बेरीज असणार.
बेरीज असणार.
ठीक आहे.
हो.